किती अपशब्द बोलण्यात आले, आपण त्यांच्यावर एक टिप्पणी सुद्धा केली नाही. परंतु तुम्हाला वेळ आहे सांगायला की बाई माझ्यावर अन्याय झाला, माझ्यावर अन्याय झाला. अरे तुमच्यावर अन्याय झाला म्हणजे 30 वर्षापासून काँग्रेस तुम्हाला दिली ना चालवायला. तुम्ही 30 वर्षापासून काँग्रेसचा वापर करतात आणि 30 वर्षापासून काँग्रेसला मोठं करण्याचं काम, काँग्रेसला विचारधारा काँग्रेसची लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम तुम्ही केले नाही, म्हणून ही तुमची हालत झालेली आहे. जर तुम्ही ही विचारधारणा घेऊन लोकांमध्ये बसले असते, काम केलं असतं, तर जरूर काँग्रेस पक्षाला तुमचा विचार केला असतं. आणि काँग्रेस पक्ष कोणी जातीवर राज करणारा पक्ष नाही. एक जात आहे, या जातीचं समीकरण माझ्याबरोबर ठेवायचं का, ती जातीला माझ्याबरोबर घ्यायचं, हे समीकरण काँग्रेसमध्ये नाही. काँग्रेसचं समीकरण आहे हिंदू मुस्लिम भाई भाई, हम सब एक है बोल के एकच नारा आहे. आणि काँग्रेसचा नारा एक झेंडा आणि एक नेता. पण आमच्या नेत्यापाशी काय अनेक कार्यक्रम आहेत. झेंडा तर काँग्रेसचा आहे, पण त्यापाशी नेते लई आहे. तिकीट मागायसाठी ते मिटिंग करायले, विधानसभेची विधान परिषदेची मिटिंग पण आहे इथं. आणि काय तर भेटायला कुठं चालले मुंडे साहेबाला, भेटायला कुठं चालले अजित पवारला. म्हणजे नवीन कार्यकर्त्याच्या मनामध्ये भ्रम करण्याचं काम जे नेते करत आहे, त्यांसाठी आपण कार्यकर्त्याला ते माहिती व्हावं की आपण कार्यकर्ता कशासाठी आहे, की पक्षाला मोठे करण्यासाठी आपण कार्यकर्ता आहे, कोणी नेत्याला मोठे करण्यासाठी नाही. आणि नेता जर मोठा झाला तर त्यांनी कार्यकर्त्याला मोठं केलं पाहिजे आणि त्या नेत्याला सांगितलं पाहिजे स्टेजवर येऊन की या कार्यकर्त्याला मी मोठं केलं, मी वसमतून 3 वर्षापासून काम करत आहोत, तर तुम्हाला कोणत्या कार्यकर्त्याचं नाव तुम्ही सांगू शकत नाही की बा ही या कार्यकर्त्याला मी मोठं केलं. राजूजी सातव, त्यांची आई आणि त्यांची मिसेस काँग्रेस पक्षाला हिंगोली जिल्ह्यामध्ये जीवन ठेवण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करणारे म्हणजे एकच नेते आहे, ते राजूजी सातव, स्वर्गीय राजूजी सातव. मागील काही आमच्यामधून ते निघून गेले. काही मोठं एक देशामध्ये एक आजार आला होता, त्या आजारामध्ये त्यांचे निधन झाले. ठीक आहे, आम्ही शोकाकुळ.